झटपट तयार होणारी, खायला अगदी चविष्ट, शिवाय पौष्टिक देखील राजमाची रेसिपी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. यासाठी आपण एक वाटी राजमा रात्रभर भिजत ठेवलेला होता. येथे मी लाल राजमा वापरलेला आहे. हा भिजून घेतलेला राजमा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यानंतर कुकरमध्ये राजमा घालूया. यामध्ये 1 चमचा मेथी घालूया. यामध्येच 1 तेजपान आणि 2 लवंगा घालूया. यानंतर राजमा जेवढा आहे त्याच्या 2 किंवा 3 पटीने पाणी घालायचं आहे. राजमा शिजायला वेळ लागतो म्हणून यामध्ये मोकळं पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसं मीठ घालूया म्हणजे राजमा व्यवस्थित आणि लवकर शिजला जाईल. याच्या आपण मंद आचेवर किमान 6 ते 7 शिट्ट्या घेणार आहोत. संपूर्ण वाफ निघाल्यानंतर बघूया राजमा शिजलेला आहे का. राजमा शिजायला वेळ लागतो म्हणून याच्या किमान 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे मौसूत असा हा राजमा शिजला जातो. या पद्धतीचा मौसूत आपला राजमा शिजून तयार झालेला आहे. यातील तेजपान देखील तुम्ही काढून घेऊ शकतात. यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. नेहमीच्या भाजीला लागतं त्यापेक्षा अधिक थोडं यामध्ये तेल घ्यायचं आहे, म्हणजे ते चवीला छान लागतं. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 2 चमचे आलं आणि लसणाची पेस्ट परतून घ्यायची आहे. राजम्याची ही जी रेसिपी आहे ती अगदी झटपट तयार होते आणि साहित्य देखील खूप कमी लागतं. आलं आणि लसूण व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मोठ्या आकाराची 2 कांदी बारीक चिरून कट करून ती घातली आहे. कांदी छान गुलाबी परतून झाली की यामध्ये आवडीनुसार लाल तिखट, 1 चमचा rajma masala, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड आणि अगदी थोडीशी हळद घालूया. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. मसाले देखील तेलामध्ये आपण छान खमंग असे परतून घेऊया. गॅस येथे मंद ठेवायचा आहे म्हणजे मसाले आपले जळणार नाहीत. 1 ते 2 मिनिटांनंतर मसाले व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आपण 3 टोमॅटोंची बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे, ती पेस्ट घालूया.
येथे टमाट्यांचं प्रमाण थोडं अधिक घ्यायचं आहे, कारण की आपण कुठलंही वाटण न घेताही राजमा बनवून घेत आहोत, म्हणून टोमॅटोच्या पेस्टमुळे याला छान असा घट्टसरपणा येतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मीठ घालताना आपण राजम्यामध्ये मीठ घातलं होतं त्याचा अंदाज घेऊन यानंतर यामध्ये मीठ घातलेलं आहे. टोमॅटोची प्युरी शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण की ती संपूर्ण पातळ आहे आणि त्यातील पूर्ण पाणी निघेपर्यंत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत वेळ लागतो. या पद्धतीने किमान 5 मिनिटे झाली आहे आणि टोमॅटोतील सर्व पाणी निघून मसाल्याने तेल सोडलं की यामध्ये शिजून घेतलेला जो राजमा आहे तो घालूया. सर्व मसाले आणि राजमा व्यवस्थित मिक्स करून याच्या मध्यम आचेवर आपण उकळी काढून घेणार आहोत. छान याच्या 2 ते 3 या पद्धतीच्या उकळी काढून घ्यायच्या आहे. यामध्ये देखील राजमा मऊसूत असा शिजला जातो. राजमा थंड झाला की तो घट्ट होतो. त्या अंदाजाने तुम्ही येथे तुम्हाला कसा घट्ट किंवा पातळ राजमा हवा आहे त्या हिशोबाने थिकनेस बघून गॅस बंद करायचा आहे. याच्या आपण 2 ते 3 उकळ्या काढून घेतलेल्या आहे. सर्व मसाले राजमा एकजीव होऊन भाजीला छान असा एकसंधपणा आलेला आहे. या स्टेजला मी येथे गॅस बंद केलेला आहे. आता जरी हे मिश्रण भाजी पातळ दिसत असली तरी थंड झाल्यानंतर एवढा घट्ट हा राजमा तयार होतो. म्हणून तुम्हाला आवडतो त्या पद्धतीचा घट्ट पातळ राजमा कसा तयार करून घ्यायचा आहे त्या हिशोबाने त्यात पाणी घालून उकळ्या काढून घ्यायच्या आहे. येथे थंड झाल्यावर हा राजमा छान घट्टसर असा तयार झालेला आहे. चविष्ट पौष्टिक खायला अगदी भन्नाट चवीचा हा राजमा तयार आहे. गरमागरम भात आणि त्यासोबत हा राजमा अगदी छान लागतो. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तयार आहे आपला सोप्या पद्धतीचा चविष्ट पौष्टिक राजमा.